भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या 75व्या वर्धापन दिनानिमित्त खेड तहसीलदार कार्यालय येथे खेडच्या उपविभागीय अधिकारी तथा उपविभागीय दंडाधिकारी IAS doctor Jasmine यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहणाचा मुख्य शासकीय समारंभ आज संपन्न झाला. यावेळी खेड पोलिसांनी संचलन केलं तर खेड शहरात प्रजासत्ताक दिनी रॅली देखील काढण्यात आली. यावेळी खेडचे तहसीलदार सुधीर सोनवणे, खेडचे पोलीस निरीक्षक नितीन भोयर, नायब तहसीलदार रामभाऊ गिरी, गटविकास अधिकारी भांड, महावितरण कार्यकारी अभियंता शिवथरे, उपअभियंता सार्वजनिक बांधकाम जठाळ तसेच विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी, विविध संस्थांचे पदाधिकारी, विद्यार्थी आणि खेड शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज 75वा प्रजासत्ताक दिवस आम्ही इथे खेडमध्ये साजरा केलो आहोत. तर ह्या निमित्ताने मी सगळे खेडवासियांना प्रजासत्ताक दिवसची खूप खूप शुभेच्छा देते. आज आमचे खेड शहरामध्ये एक परंपरा आहे की सकाळी प्रभात फेरी असते, त्यामध्ये सगळे शाळांचे मुलं, सर्वसाधारण नागरिक सगळे एकत्र येऊन खेड शहरामध्ये आम्ही प्रभात फेरीमध्ये फिरत आहोत. तर हे एक खूप चांगली परंपरा खेड शहरने जिवंत ठेवली आहे आणि ह्यामध्ये सर्व जाती, धर्म, समाजाचे लोक एकत्र येऊन देशाच्या प्रजासत्ताक दिवस साजरा केला. ह्यामध्ये खूप आनंद वाटला मला आणि पुन्हा मी सगळे लोकांना शुभेच्छा देते.